आज केज शहरामध्ये रोटरी क्लब आणि रामकृष्ण परमहंस परिवार यांच्या वतीनं इमर्जन्सी ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करण्यात आला होता. खरं तर हा कॅम्प यासाठी आयोजित केला होता, आपल्याला माहिती की अंबेजोगाईची शासकीय रक्तपेढी ही आपल्या परिसरातील रुग्णासाठी एक वरदान आहे. आपल्या परिसरातून जेवढे रुग्ण रेफर होतात हे शक्यतो अंबेजोगाईच्या रुग्णालयात असतात आणि तिथल्या शासकीय रक्तपेढीवर त्यांना अवलंबून राहावं लागतं. कधीकधी बऱ्याच वेळा आपल्याला माहिती वर्षभर आपल्या परिसरामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प घेतले जातात, पण हे कॅम्प शक्यतो दिनविशेषवर अवलंबून असतात. कधीकधी महापुरुष असतील किंवा आपले नेते असतील, राजकीय नेते असतील, यांना एक त्यांच्या श्रद्धेपोटी हे घेतले जातात. त्यामुळं बऱ्याच वेळा हे ब्लड सरप्लस बी होतं, मात्र त्या त्यावेळी ते करतात आणि रक्तदान होतं. परंतु खरं रक्तदान आम्हाला वाटतं की ज्यावेळी अशा रक्तपेढींना रक्ताची नितांत गरज असते, रक्ताचा तुटवडा होतो, त्यावेळेस हे रक्तदान होणं खूप गरजेचं असतं. आणि म्हणून आज केज शहरामध्ये रोटरी क्लब ऑफ केज आणि रामकृष्ण परमहंस परिवार यांच्या वतीनं हा कॅम्प आयोजित केलेला होता. या कॅम्पमध्ये आम्हाला सर्वात महत्त्वाचं कुणालाही सांगितलेलं नव्हतं, डायरेक्ट व्हॉलेंटियरली काही फक्त सोशल मीडियावर पोस्ट बघून या ठिकाणी बरेचसे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही त्यांचं खरोखर मनापासून खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो यासाठी, कारण हे खरे समाजाचे स्वयंप्रेरक रक्तदाते आहेत असं आम्हाला मला वाटतं. कारण याच्यातून समाजाला प्रेरणा मिळते. कुठला निमंत्रण नाही, कुठलं सांगणं नाही आहे, स्वतःहून या ठिकाणी सगळे आलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे आमच्या गीता अंडील मॅडम. खरं तर त्यांचं कौतुक यासाठी, महिला प्रतिनिधी म्हणून त्या या रक्तदान शिबिरात सहभागी झालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे त्यांनी फोन करून सांगितलं की मला यायचं आहे आणि त्या आलेल्या आहेत. काय सांगाल, कारण तुम्ही आमच्या विद्यार्थिनी आहात, आम्हाला अभिमान आहे. एक वेळ जेव्हा तुम्ही वर्गात होता तेव्हा आणि आज खरोखर यात हे अंतर खूप महत्त्वाचं आहे. आणि आज या ठिकाणी बघून आम्हालाही खूप आनंद वाटला की एक विद्यार्थिनीमध्ये एक प्रेरक गुण या ठिकाणी पाहिले. काय सांगाल आजच्या ब्लड डोनेशन कॅम्पबद्दल?
खरं तर सर, मला आज डोनेट करताना जास्त आनंद होत आहे. तुमची पोस्ट अशी होती की एमर्जन्सीची घ्यायची आहे आपल्याला हे डोनेशन कॅम्प आणि मग त्याच्यामुळे असं वाटलं की तुम्ही हाक दिलेली आहे तर आपण त्याला साथ नक्की देऊया. एमर्जन्सीमध्ये जर आपलं रक्त कोणाच्या तरी कामाला येते, कोणाचा जीव वाचवण्यासाठी कामाला येते, तर त्यापेक्षा भाग्य मोठं दुसरं काहीही नाही आहे. माझं इतर दानापेक्षा रक्तदानावर सर्वात जास्त विश्वास आहे, कारण जीव वाचतोय आणि म्हणजे रक्ताला कोणाचा धर्माचा, जातीचा, असा काही पगडा नाही आहे, ते सगळ्यांसाठी एकच आहे आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे हे मानूनच मी दरवर्षी रक्तदान करते.
नाही.
माझी ही आठवी वेळ आहे.
केजच्या महिलांना काय संदेश द्याल?
खरं तर महिलांनी सुद्धा जसे पुरुष या दानामध्ये अग्रेसर आहेत तसं ह्या दानाचंही पुण्य महिलांनी पण केजच्या घ्यावं हे मला नक्कीच वाटते. माझ्या इतर भगिनींनाही मी सांगू इच्छिते की मी करते, तुम्ही पण ते नक्की करा, कारण हे एक पुण्याचं काम आहे.
आपण बघितलं या ठिकाणी आमचा हा बरेचसे ब्लड डोनर आज नवीन पहिल्यांदा रक्तदान करतायत. या ठिकाणी मी आवर्जून सांगेन, आमचा चिरंजीव प्रतीक राजे यांनी आज रक्तदान केलेलं आहे. विवेक देशमुख आहेत, सोमनाथ आमचे सेटे आहेत, त्याचबरोबर प्रथमेश सेटे आहेत. हे सगळे जे युवक आहेत यांनी पहिल्यांदा आज प्रथमच आपलं रक्तदान केलेलं आहे. नक्की केजवाशांच्या वतीने आम्ही त्यांचं या ठिकाणी कौतुक करत आहोत आणि भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा अशा इमर्जन्सी शिबिराची हाक मिळेल, कोणीही घेऊ, कोणतीही संस्था घेऊ, मात्र त्या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी आज या कॅम्पमध्ये माझे सहकारी प्रवीण देशपांडे आहेत, दुसरे सहकारी अरुणजी अंजान आहेत, त्याचबरोबर आणि विशेष म्हणजे औशेकर आहेत रामकृष्णपुरम आणि उदय कुंभकर्ण आहेत, असे बरेच आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे की आमच्या व्हॉलेंटियरली याला साथ देऊन आलेले लियाकत शेखजी, हो, खरं तर सामाजिक कार्यात नेहमीच आमच्या सोबत असतात लियाकतजी आणि त्यांच्या सोशल पोस्ट सुद्धा चांगल्या असतात. काय सांगाल आजच्या कॅम्पबद्दल?
मी हे सांगू इच्छितो की आज जी आपण पोस्ट टाकली सर, की एमर्जन्सी गरज आहे, तर हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे की हे रक्त जे आहे ही जात पात काय बघत नाही.
अगदी.
मी स्वतः माझ्या मुलीसाठी 200 किलोमीटर फिरलो, इमर्जन्सी होतं, रक्त भेटलं नाही. असंच कुणाला तरी एमर्जन्सी असेल, कुणातरी त्याच्या त्रासामध्ये रक्त हुडकीत असेल, तिथे तुटवट आहे, तर आपलं कर्तव्य बनतंय की प्रत्येकाने येऊन हे रक्तदान करावं.
अगदी अगदी. बोलकी प्रतिक्रिया ही, कारण आपण बघतो की सध्या राजकीय वातावरण खूप दूषित झालेले आहेत, जाती धर्मावर आधारित वातावरण खूप पाहायला मिळतात आणि हेच ते ठिकाण आहे जिथं रक्त संक्रमित केलं जातं. हे ठिकाण ज्या ठिकाणी संदेश मिळतो आम्हाला की हे रक्तदान सर्वांसाठी आहे आणि माणूस म्हणून तुम्ही एक आहात, कुठल्या जाती किंवा धर्माच्या पलीकडे आम्ही कसं एक आहोत हे सांगणारा हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. निश्चित आपण सुद्धा जेव्हा जेव्हा कधी हाक मिळेल भविष्यामध्ये कोणाकडून, आपण नक्की रक्तदान करा आणि इतरांचे जीव वाचवण्यासाठी मदत करा, कारण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.